नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. अयोध्या येथील प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील प्राणप्रतिष्ठेचे सुवर्ण क्षण हृदयात साठवण्यासाठी सर्वांनी गावांमधील मंदिरात बावीस जानेवारी रोजी दूरचित्रवाणीच्या माध्यमातून एकत्रित येऊन प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील प्राणप्रतिष्ठेचा सोहळा बघावा असं आवाहन माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी केले.
ढोल, बँड, ताशे, मिरवणूक जे काय लागेल, लाख दोन लाख तुम्हाला जे पाहिजे त्या कार्यक्रमाचा सगळा खर्च मी करतो, आपल्याला वर्गणीची गरज नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा हा कार्यक्रम जसा आज आपण इथं करतोय असा तुम्हाला आपल्या आपल्या गावामध्ये करायचा आहे. प्रभू रामचंद्र आपल्या सर्वांचे आदर्श आहेत. मात्र काही विकृत विकृत लोक प्रभू रामचंद्रावर मोक्याच्या वेळी आणि आता सगळं जग प्रभू रामचंद्रांना आदेश मानतं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा तो जितेंद्र आव्हाड, घाण आहे सगळे, सगळे घाण आहे. ही घाण कशासाठी आहे? निवडणुकीसाठी. मतावर डोळा ठेवून प्रभू रामचंद्राला नाव ठेवल्याशिवाय, प्रभू रामचंद्रावर टीका केल्याशिवाय काम काहीच नाही ना, निवडून येत नाही ना. ऐंशी टक्के डॉक्टर रियाज साहेब, ऐंशी टक्के मुस्लिम समाज आहे, त्याला निवडून येण्यासाठी दुसरा काहीच आधार नाही.
हो, म्हणून
आणि शेवटी sharadpawar साहेबांच्या पक्षाकडून अपेक्षा काय आहे?
जाती.
मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध केला, आरक्षणाची गरज नाही, ऐंशी टक्के लोक आत्महत्या करतात मराठ्यांचे. sharadpawar म्हणतात तो प्रश्न महत्वाचा नाही. पुढे सुप्रिया सुळे तेच लोकसभेत बोलल्या की मराठा आरक्षणाची गरज नाही. आणि शरद पवारांनीच ह्या केसचं काय बरं वाईट केलंय, मी विधानसभेत बोललो की मराठ्यांचं आरक्षण केलं तर घालवलं. वकील का बदलले? जे वकील होते ते बदलले आणि कपिल सिब्बल आणि मनु सिंघवी दिले. ते काय मराठा आरक्षण मांडणार? काय भूमिका मांडणार? ओबीसीचं आरक्षण मी बोललो त्या दिवशी राष्ट्रवादीवाल्याला, अरे पांढऱ्या पायाचे तुम्ही आहे, तुमच्यामुळे ओबीसीचं आरक्षण गेलं. ओबीसीचा एखादा गरीब सरपंच होत होता, पंचायत समिती सदस्य होत होता, सभापती होत होता, महापौर होत होता, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होत होता. हे पांढऱ्या पायाचं उद्धव ठाकरेंचं सरकार, उद्धव ठाकरे काय कठपुतली होते, हे पांढऱ्या पायाचं सरकार sharadpawar चालवत होते पडद्यामागून. कोर्टातली कशी केस जिंकायची आणि कशी हारायची, तर जिंकायचं कधी शरद पवारांनी बघितलंच नाही. माननीय sharadpawar साहेबांनी कधीही उलटा विचार केलेला आहे. ते नास्तिक आहेत. ते सांगतात आम्ही मटण खाऊन देवाचं दर्शन घेतो, आम्हाला काही कोणी करत नाही. मटण खाऊन दर्शन घेता, देव मानत नाही, राम मानत नाही. राम मांस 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 खात होते, शिकार करीत होते. जितेंद्र आव्हाडाच्या बापानं पाहिलं का जितेंद्र आव्हाडाच्या आजानं पाहिलं का sharadpawar नं पाहिलं? विकृती आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.